कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार व माजी मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे शहर उपाध्यक्ष तसेच समर्थ सेवा रिक्षा प्रतिष्ठान पुणे शहराचे संस्थापक अध्यक्ष व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला. या निमित्ताने आनंद उर्फ बंडूशेठ तांबे यांच्या कार्यालयात आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांचा सन्मान सोहळा बुधवार दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी संपन्न झाला. आदरणीय श्री चंद्रकांत दादा पाटील, माननीय आमदार तथा उच्च तंत्र व शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांना या प्रसंगी पाठिंब्याचे पत्र आनंद उर्फ बंडूशेठ तांबे व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने देण्यात आले. या प्रसंगी आनंद तांबे यांनी आपल्या भाषणात समर्थ सेवा रिक्षा प्रतिष्ठान पुणे शहर व जिल्ह्याच्या वतीने आपणास येत्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने जाहीर पाठिंबा देत आहोत असे सांगितले. दादा, आपणास जाहीर पाठिंबा देण्याचं कारण म्हणजे आपण रिक्षा चालक मालकांसाठी युनिफॉर्म वाटप केले, सीएनजीवर चालणाऱ्या रिक्षांना अनुदान मिळवून दिले, महिला भगिनींना पिंक रिक्षा दिल्या, आपण सामाजिकदृष्ट्या दुर्बल घटकाला अन्नधान्याचे वाटप केले, दिवाळीला मिठाई वाटप केली, दुर्बल घटकातील महिलांना उद्योगांसाठी मदत केली, तसेच यात्रा घडवल्या म्हणून नव्हे तर आपल्यातील नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व आम्हास खूप भावले. रिक्षाचालकांसारख्या असंघटित व विखुरलेल्या घटकांकडे आत्मीयतेने आपण लक्ष देत आहात, त्यांच्या समस्या समजून घेत आहात व गरजूंना योग्य वेळी योग्य मदत करत आहात. या आपल्यातील औदार्याची आम्हास नक्कीच जाणीव आहे आणि म्हणूनच समर्थ प्रतिष्ठानचे आम्ही सर्व पदाधिकारी व सभासद आपणास या विधानसभा निवडणुकीमध्ये जाहीर पाठिंबा देऊन काम करणार आहोत, असे आनंद तांबे यांनी सांगितले. दादा, आपण या विधानसभा निवडणुकीत नक्की विजयी होणार. पहिल्या 5 मंत्र्यांमध्ये आपण कॅबिनेट मंत्री म्हणून कारभार स्वीकारणार यात कुठलीही शंका नाही. इलेक्शन झाल्यानंतर कोथरूडसह पुणे शहरात रिक्षा चालकांसाठी काही मागण्या या निमित्ताने आपल्यासमोर मांडत आहोत. आपण त्याचा नक्की विचार करावा अशी विनंती आनंद तांबे यांनी चंद्रकांत दादांना केली. कल्याणकारी महामंडळ कार्यान्वित करणे, पुणे शहरासारख्या ठिकाणी तसेच कोथरूडसारख्या उपशहरात रिक्षा भवन उभारणे, रिक्षा स्टँडवर वाचनालय व निवारा शेड उभारणे, रिक्षा चालकांसाठी सरकारी दरात स्वस्त घरकुल योजना राबवणे, रिक्षा व्यवसायात दिवसेंदिवस येत चाललेल्या मंदीचा विचार करून एक अभ्यास समिती नेमवण्यात यावी, कल्याणकारी महामंडळावर महाराष्ट्र राज्य तसेच जिल्हा पातळीवर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची नेमणूक करणे, अधिकरणावर RTE committee Pune प्रादेशिक परिवहन अधिकरणावर RTE committee Pune अशासकीय सदस्य म्हणून रिक्षा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची वर्णी लावणे अशा अनेक दैनंदिन व व्यवसायाशी निगडित समस्या आहेत. यावर आपण जातीने लक्ष द्याल व या कामी आपण भविष्यकाळात सहकार्य कराल अशी अपेक्षा ठेवतो, असे आनंद उर्फ बंडूशेठ तांबे यांनी आपल्या भाषणात सांगितले. या प्रसंगी कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक व माजी नगरसेवक माननीय श्री सुशीलजी मेंढगे, नगरसेविका वृषालीताई चौधरी, दत्ताभाऊ चौधरी, संतोष बराटे, संगीताताई बराटे, रेश्माताई बराटे, संजय चव्हाण, राजू मोरे, राजू चव्हाण, राजू गाडेकर, सुरेश तोंडे, मीनाताई मोरे, मंदाकिनी वनसाळे, वैशाली दिघे, अपूर्वा तांबे, मंजुषा देशमुख, संगीता तांबे, रुपाली थोरवे, चैत्राली कवडे, वैशाली मिरगणे, संकेत शितोळे, गौरव खैरनार, जय खत्री, यश मोकाशी, आदित्य बराटे, त्याचप्रमाणे शेकडो महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते.
सत्कार करण्याच्या आधी एक छोटीशी चारोळी तुम्हाला तुमच्यासाठी मी खास शोधून काढली. तुमच्या मनगटातील बळाने तुम्ही आभाळ जिंकले, तुमच्या शब्दांनी तुम्ही मने जागवले. उगवत्या पिढीचे आपण नायक आहात, उज्ज्वल परंपरेचे आपण पाईक आहात. तुमच्या गुणांचा गौरव, तुमच्या ज्ञानाला वंदन आणि तुमच्या सत्कार्याचा हा सत्कार आहे. हा तुम्ही इलेक्शनला उभे आहे म्हणून नाही, तुम्ही जो काही मागचे अनेक वर्षापासून आमच्यासाठी काम करताय, दुर्बल घटकासाठी, असंघटित घटकासाठी, रिक्षा चालकांसाठी, विशेष म्हणजे माझ्या रिक्षावाल्यांची फार जिव्हाळा आहे. सुशील भाऊ, संगीताताई, संतोष भाऊ, वृषालीताई, आम्ही पदरमोड करून आम्ही खूप लोकांना आम्ही प्रयत्न केले दादा, पण आम्हाला ते कमी लोकांची साथ मिळाली. पण परमेश्वराने
बंडूशेठ तांबे आणि त्यांचा सर्व मित्र परिवार आणि परिवारातले सगळे सदस्य, बंधू आणि भगिनींनो, अगदीच 6 दिवसावर प्रचार तर 5 दिवसावर आला. म्हणजे आज 13ला बोलतो आपण, 13, 14, 15, 16, 17, 18, 18ला संध्याकाळनंतर आपल्याला हे पक्षाचं जे उपकरण आहे तेही घालता येणार नाही, बॅचही लावता येणार नाही. 19ला भेटीगाठी करता येतील, परंतु कुठल्याही पक्षाचे चिन्ह न घेता भेटीगाठी करावी लागते. आणि 20ला तर मतदान आहे. आणि त्यामुळे अतिशय वेगाने दिवसाचा सगळा वेळ रात्री 2-2 वाजेपर्यंत आपण भेटीगाठी घेतो. याचं कारण जरी तुम्ही म्हणालात तो तुमचा मनाचा मोठेपणा आहे, तेव्हा तुम्ही ऑन the way कशाला यायला पाहिजे, आम्ही तुम्हालाच मतदान करणार. म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गृहीत धरता कामा नये, तर गृहीत धरण्याचा सुद्धा बऱ्याच वेळा राग येतो. आणि त्यांना राग येतो की नाही माहित नाही, पण आपल्यावर हा संस्कार पाहिजे की आपल्याला कोणी नारळ घेऊन उमेदवार म्हणून उभं राहा म्हणून सांगायला आलं नाही. आपण उभं जर राहिलोय तर एवढं आपलं काम आहे. पाणी जर मला म्हणतात की जरा लिफ्ट बंद पडली आहे, पाचव्या मजल्यावर जायचं, म्हणजे चला जाऊ. त्यामुळे आज आपल्या सगळ्यांना आवाहन करण्यासाठी आलो आहे. फक्त मी माझी पद्धती अशी ठेवली आहे की मी असं म्हणतो की मला मतदान करा यासाठी मी आलो नाही. बीजेपीला मतदान करा, महायुतीला मतदान करा, मोदींना मतदान करा, कमळाला मतदान करा म्हणून मी आलेलो नाही. मी तुम्ही मतदान करा, काही करून मतदान करा हे सांगायला आलो याचं कारण तुम्ही मतदानाला गेलात की मलाच मतदान करा. ज्या अर्थी तुम्ही इथे आलात त्या अर्थी महायुतीच्या प्रेमापोटी आलेला आहात. फक्त त्या दिवशी मतदानाला आपण जाणं, इतरांना घेऊन जाणं असं झालं की सगळी मतं अजूनही समाजामध्ये असा नतद्रष्टपणा नाही की तुमच्या रिक्षातून जायचं आणि मतदान दुसऱ्याला करायचं. त्यामुळे विशेषतः राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जे आहेत, रिक्षा युनियनचे आहेत, ते सगळ्यांना आवाहन करेल की सगळा प्रचार करून तो दिवस फार महत्वाचा असतो की ज्या दिवशी मतदान कमी झालं. वाढीव मतदान हे नेहमी महायुतीचं सरकार आणायला कारणीभूत ठरतं, कारण तेच मतदान असतं की जे कंटाळा करतं. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, कोणी रिक्षावाल्याने आपलं नुकसान करून घेऊ नये, त्याची योजना सोशलच्या माध्यमातून लावतो. सगळ्या रिक्षा मतदानाला लावा, दिवसभर होणारा जो काही व्यवसाय आहे. कालही आम्ही बसेसचा ऐकायला घोळ झाला, मोठ्या मोठ्या रिक्षावर भर दिला. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि रिक्षा हा तर माझा श्रद्धेचा विषय आहे, महिलांना रोजगार मिळवून देणं हा माझा श्रद्धेचा विषय आहे. येत्या 2-3 दिवसामध्ये निवडणूक संपल्यानंतर एक मोठी योजना महिलांसाठी मी घोषित करतो आहे. तर सगळ्यांना नमस्कार आणि मतदान अधिकाधिक करण्यासाठी आवाहन.